हानकी बडीव धुरळे आवडीव. सध्या लोकसभा निवडणुकीचा धुरळा उडालाय. सगळ्याच पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. अशात Amravati च्या खासदार नवनीत राणा या देखील मागं राहिल्या नाहीयेत. निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत तशी तशी नवनीत राणा यांची तडफदार वक्तव्य, नेत्यांना देत असलेली आव्हानं चर्चेत येत आहेत. पण यंदा Amravati चं गणित सोपं असणार नाहीये आणि अशातच Amravati मध्ये नवनीत राणांचा गेम होणार अशी कुजबूज सुरू आहे. आता याचं कारण काय, असं का होईल, या सगळ्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. बच्चू कडू आणि रवी राणांचा वाद आपल्याला सर्वश्रुत आहे. तर झालं असं की भाजपला राणा दाम्पत्यांनी पाठिंबा दिलाय आणि शिंदेचं जे बंड झालं त्यामध्ये साथ देणारे महत्वाचे आमदार होते बच्चू कडू. आता राणा दाम्पत्य आणि बच्चू कडू दोघंही Amravati चेच आणि त्यामुळं ही लोकसभेची जागा कोणाला हवी यावरून दोघांमध्ये खडाजंगी सुरू आहे. म्हणजे पूर्वीपासूनच कडू आणि राणा दाम्पत्यामध्ये वैर जुनं असलं तरी लोकसभा निवडणुकीच्या तयारी दरम्यान यांच्यातील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. मध्यंतरी देखील हा वाद चव्हाट्यावर आला होता. त्यामुळे सध्या लोकसभेच्या गणितामध्ये बच्चू कडू यांची साथ राणांना लाभणं गरजेचं आहे. तर बघा, बच्चू कडू यांनी लोकसभेच्या निवडणुकांबद्दल मध्यंतरी हे विधान केलं होतं की Amravati च्या लोकसभेची जागा आम्हाला हवी आहे. हवं तर खासदार नवनीत राणा यांना prahar च्या तिकिटावर Amravati लोकसभा मतदारसंघातून त्या लढू शकतात. Amravati सह लोकसभेच्या 3 जागा आम्हाला हव्यात असं बच्चू कडू म्हणाले होते आणि त्या नाही मिळाल्यास आम्ही स्वतंत्र निवडणूक लढू असा इशारा देखील त्यांनी दिला होता. यावरच बोलताना रवी राणा म्हणाले होते की बच्चू कडूंनी महायुतीचा धर्म पाळावा, आम्हाला लोकसभेत मदत केल्यास आम्ही त्यांना विधानसभेत मदत करू असं देखील ते म्हणाले होते. तितक्यात नुकताच पुन्हा एकदा त्यांच्यात शाब्दिक चकमक झाल्याचं पाहायला मिळालं. महायुतीत असून देखील राणा आणि कडू एकमेकांवर आरोप करताना दिसून येतात. पण या ठिकाणी हे देखील लक्षात घ्यायला हवं की आमदार बच्चू कडू हे अचलपूर विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. इतकंच नव्हे तर मेळघाट मतदारसंघात देखील prahar चे आमदार राजकुमार पटेल आहेत. म्हणजेच काय तर बघा, ज्या भाजपचं गुणगान राणा गात असतात त्या पक्षाचा एकही आमदार Amravati लोकसभा मतदारसंघात जे जे विधानसभा मतदारसंघ येतात त्यात नाहीये. आणि हे जे 2 मतदारसंघ आहेत ते देखील Amravati त येतात. त्यामुळे रवी राणा यांना त्यांच्या पत्नी नवनीत राणा यांना खासदार बनवायचं असेल तर या आमदारांची साथ लाभणं देखील महत्वाचं आहे. त्यामुळे त्यांनी आमदारांचा रोष ओढावून घेतला तर अवघड होऊ शकतं. आता अजून एक मुद्दा म्हणजे Amravati त राणा विरुद्ध यशोमती ठाकूर युद्ध. आता Amravati म्हणलं की नवनीत राणा विरुद्ध यशोमती ठाकूर यांच्याविषयी बोलणं म्हणजे मस्त आहे. एकमेकांवर अगदी टोकाचे आरोप नवनीत राणा आणि यशोमती ठाकूर करताना पाहायला मिळतात.
2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर याला प्रकर्षानं हे जे वाद आहेत ते पुढे आलेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांनी आघाडीचा पाठिंबा मिळवला होता. या निवडणुकीत यशोमती ठाकूर यांच्यासह काँग्रेस नेत्यांनी नवनीत राणा यांचा प्रचार केला होता. मात्र नवनीत राणांनी नंतर भाजपशी हातमिळवणी केली. आता तसं पाहायला गेल्यास Amravati च्या खासदार नवनीत राणा आहेत, तर तिवसा या विधानसभा मतदारसंघात तेथील काँग्रेसच्या आमदार यशोमती ठाकूर आहेत आणि दोन्ही नेता धडाडीचे आहेत. वारंवार त्यांच्या आरोप प्रत्यारोपांनी Amravati चं राजकारण चर्चेत येत असतं. त्याचं कारण असं की यशोमती ठाकूर या 3 टर्म तिवसा मतदारसंघाचे आमदार आहेत, तर नवनीत राणा या पहिल्यांदाच Amravati त खासदार झाल्यात. त्यामुळं जिल्ह्यावर एकछत्र अंमल निर्माण करण्याचा दोघींचा प्रयत्न दिसून येतो आणि त्यांच्यातल्या त्यांच्यात या वादाला Amravati त जिल्ह्यात वर्चस्व कुणाचं याची सुद्धा किनार आहे. याशिवाय Amravati आणि दर्यापूरमध्ये देखील काँग्रेसचे आमदार आहेत. या सगळ्यामुळेच यंदाच्या निवडणुकीत देखील राणांना जरी खासदार व्हायचं असेल तरी यशोमती ठाकूर आणि काँग्रेस व्यापी आमदारांचा मतदारसंघ या ठिकाणी म्हणजे या निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. आता गेल्या काही दिवसांपासून MIM आणि नवनीत राणा यांच्यात वाद सुरू आहेत. लोकसभेत MIMच्या अध्यक्षांना श्रीराम म्हणण्याची दिलेली तंबी असो किंवा Amravati मध्ये इम्तियाज जलील यांनी येऊन निवडणूक लढवण्याचं दिलेलं चॅलेंज असो, यामुळं जर Amravati मध्ये MIM पक्षानं खासदारकीसाठी उमेदवार द्यायचं ठरवलं तर मात्र राणांचं गणित अवघड होऊ शकतं. आता यावरून निष्कर्ष काय निघतो तर नवनीत राणा यांनी 2019ला जेव्हा खासदारकीची निवडणूक लढवली होती तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादी या पक्षाने त्यांना पाठिंबा दिला होता आणि तिथल्या आमदारांची देखील त्यांना साथ लाभली होती आणि त्यामुळं त्या विजयी झाल्या असं म्हणलं तरी काय हरकत नाही. मात्र यंदा तशी परिस्थिती नाही आहे. काँग्रेसचा वर चष्मा Amravati त बघायला मिळतो. त्यामुळे यंदा मव्यासोबत पंगा घेणं असो, हनुमानचा जप करणं असो, बच्चू कडूंवर आरोप असो किंवा जलील यांना दिलेलं आव्हान असो, आता या सगळ्याचा परिणाम नवनीत राणांना निवडणुकीत त्या उभ्या राहिला तर दिसून येणार आहे आणि या निवडणुकीवर देखील होणार आहे. त्यामुळे यंदा या सगळ्या फॅक्टरचा विचार करता नवनीत राणांचा गेम होऊ शकतो असं वाटतंय. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, Amravati त यंदा नवनीत राणांचा गेम होईल का? त्या पराभूत होतील की विजयी होतील? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.